नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी लवाळी ह्या ठिकाणी गेलो आहे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर तिथं ते पाहुण्याचे आमच्या बैल आहेत विकायला. तर ते बैलांचा आपण व्हिडिओ काढणार आहे मी. आणि ते बैल आधी पाहून घेऊ आणि पूर्ण कसे आहेत कसे नाही विचारून घेऊ आणि मग विचारू काय किंमत आहे काय नाही त्यांना. चला तर मग पाहूया ते बैला.
दिसतं का?
हे बैल आहे तर मित्रांनो ते. तर राम राम पाहुणं.
राम राम.
तर हे बैल आहेत त्यांचे आणि हे पूर्ण पाहून घेऊ आपण. कासरे धरून राहा तुम्ही.
बरोबर.
हां, संपूर्ण बैला पाहून घेऊ कसे आहेत कसे नाही. बैला मारीत काय नाही ना?
नाही नाही, मारा नाही.
बैला मारीत नाही काय नाही, एकदम अवताला चालू काय.
हा, चालू केलेत ना, चालू आहे.
मागून पाहून घेऊ. चारा आहे सोडल्यात.
हा.
हे पहा, अशा प्रकारची बैला त्यांची सगळ्या बाजूना पाहून घेऊ. काही खोडखाड नाही ना काही?
नाही नाही.
हे पहा असे आहेत. तसे सारखे दोन्ही बैला ते खाली वर बसेल त्याच्यामुळं लहान मोठी दिसतात ना, नाही तर उंचीला सारख्यात, कारण ह्या बारके खाली खड्ड्यामध्ये उभं आहे त्याच्यामुळं.
हं.
या पहा अशी बैलात पाहून घेऊ पूर्ण. या मागच्या बाजूने पूर्ण पाहून घेऊ. मग हे कशी जातात बैला?
एक आदत आणि एक चौसे.
तर हा खालच्या बाजूचा कसा जाते?
तू चार.
चार दाते हा खालचा बाजूचा, आणि तो वरचा हा तो आदत आहे का?
आदत आहे तो. हा.
आणि कामाला सुट्टी आहेत ना?
हा, सुती येत.
तुम्ही सोडून दुसरा कोणी धरला तर म्हणजे धरून देतात ना अवताला, काही चालत आहेत?
हा हा.
कोणी धरला तरी?
कोणा धरला तरी नाही अडचण.
हां, बिना ओळखीच्या धरला तरी काही नाही ना अडचण?
तरी काय नाही अडचण.
हां, तर हे अशा प्रकारची त्यांची बैल आहेत. तर पूर्ण पाहून घेऊ. आणि तुमचा हे पत्ता सांगा.
94 0.
नाही नाही, पत्ता तुमचा गाव बिव.
लव्हाळी कोतुळ.
तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी त्यांचा हे बैल आहेत. तर ह्या बैलांची तर मग पाहुणा, ह्या बैलांची किंमत किती आहे सांगायला?
60 आहे, 60.
60 काय?
60,000 रुपये.
हा, मग असं 60,000 रुपये सांगायले किंमत.
आणि समोर.
आणि त्याच्यात समजा 60,000 सांगितलेत आणि काय कमी जास्त त्याच्यात?
हा, समोरासमोर आलो करू ना आपण हे.
म्हणजे समोरासमोर कोणी गिराईक पाहायला आलो कमी करशाल?
हा.
पर फोनवर काय कमी करणार नाही?
फोनवर नाही.
बरं, समोरासमोर कोणा पाहायला यायचा आणि मग व्यवहार करायचा.
हा.
आणि मग व्यवहार रोख होईल ना?
हा हा.
म्हणजे यांचा असं म्हणणे उधारी काही देणार नाही, पूर्ण रोखीमध्ये बैल दिलं जातील हे पाहिल्यावर. तर मग अशा प्रकारचे बैल आहेत. आणि त्यांचा मोबाईल आहे ना तुमच्याकडं?
आहे आहे.
तर मोबाईल नंबर सांगा बरं चांगला मोठ्याना.
9404858819.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. तर पुन्हा वाटलं तर त्यांना विचारू, सांगा बरं पुन्हा.
9404858819.
हा हा मोबाईल नंबर आहे. आणि त्यांचा पत्ता मुक्काम पोस्ट लवाळी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आहेत. हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशीच आहेत, तिथं जवळच.
लवाळीची टाकेवाडी म्हणा बरोबर
हां, आणि मग फोन करून कोणाला घ्यायचे असेल तर नक्की या मित्रांनो. तर एकदम सुती बैल आहेत, अवताला पण चालू आहेत एकदम. कशी जाते ते पण सांगितले आहेत. आणि यावर रोखीत होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अवताला तर तुम्हाला सांगितलं चालू आहेत, नांगराला चालू आहेत. आता दुसरं काय आमच्या इकडे नांगरी काही धरीत नाही, त्याच्यामुळं ते नांगरीचा विषयच नाही. गाड्याही नाही आमच्याकडं, त्याच्यामुळं गाडीचा विषय नाही. फक्त नांगराला फळीला चालू आहे ते. तर चला मित्रांनो, मग व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि सबस्क्राईब मात्र करायला मित्रांनो विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर थांबूया मित्र इथंच. जय महाराष्ट्र.